राम राम शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आजचे कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, परिपूर्ण बाजारभावाची माहितीसाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजेच परिपूर्ण बाजारभाव तुम्हाला कळू शकतील आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला सुरुवात करतो. या ठिकाणी कोल्हापूरपासून कोल्हापूरला 600 रुपये, औरंगाबादला 500, मुंबईला 750, तर मंगळवेढ्याला 300, कराडला 700, सोलापूरला 500 रुपये, तर धुळ्याला 700, जळगावला लाल कांदा 350, तर पंढरपूरला 680, नागपूरला 750, तर अमरावतीला 850, पुणे खडकीला 470, तर पुणे पिंपरीला 700, पुणे मोशीला 450, तर जायखेडाला 500 रुपये, तर वाईला 540, त्याच खालोखाल जळगावला या ठिकाणी 430 रुपये, तर नागपूरला 850, तर नाशिकला पोळ कांदा या ठिकाणी 500 रुपये. तर मित्रांनो, या ठिकाणी एवढेच बाजारभाव आपल्याला आज उपलब्ध होऊ शकले. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल न चुकता सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.